2024च्या निवडणुकीला अनन्यसाधारण महत्व आहे. देशात जी प्रगतीचं जगामध्ये चाललेलं आहे, जगामध्ये जे भारताचं स्थान चाललेलं आहे, पुढच्या 5 वर्षात मी अगदी यांनी सांगतो की हा देश 5 वर्षात पुढच्या, कारण देशभरामध्ये जगातली परिस्थिती आहे ती वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये भारत आपलं स्थान पुढे नेत आहे. तुम्ही पाहताय जागतिक बातम्या की कुठे अमेरिका आणि चायनाचं भांडण होत आहे, कुठे युरोप, रशिया आणि युक्रेनचं भांडण होत आहे, इस्रायल आणि इराक यांनी काल परवा भांडणं सुरू केलेली आहे. पण या सगळ्यामध्ये भारत एक तटस्थ देश राहो, तटस्थ म्हणायला आहे, पण त्याचा फायदा आपल्या या देशाला कसा होऊ शकतो? कारण अमेरिकेतलं आणि चायनातलं खूप मोठं औद्योगिक देवाणघेवाण होती आणि ती आता सगळी अमेरिका जी आहे ती जास्तीत जास्त उद्योगधंदे भारत देशाकडे वळूया. मोबाईलची चिप कंपनी असेल, अनेक व्हेकलचे धंदे असतील, या सगळ्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून या भारत देशात प्रगतीपथावर नेण्यासाठी, या देशातील तेलंगणासाठी राज्यामध्ये देखील या ठिकाणी एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा अशा सर्वांनी मिळून या राज्याचा विकास देखील या ठिकाणी खूप घोडदौडीवर आहे आणि या विकासातून आपण लांब राहायला नाही पाहिजे. वळसे पाटलांना आपण साथ दिली पाहिजे. साहेब जे मागाल ते तुम्हाला या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विकासाला देत असतात आणि त्यांचे हात भक्कम करण्याकरता दिल्लीमध्ये आपला खासदार, आपल्या हक्काचा खासदार जो आपल्या हाकेच्या अंतरावर या ठिकाणी उपलब्ध असतो. दर रविवारी आपला जनता दरबार असेल, लोकांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये यात्रा आली की शिवाजीराव आढळरावांची आठवण येते, तर घाट देतील, काहीतरी त्या ठिकाणी देतील. आणि असा उमेदवार, इतका उमेदवार, समोरच्या उमेदवाराची आपण चर्चा न केलेली बरी. चर्चा न करायला 4.5 वर्ष 5 वर्ष आम्हाला काय सापडले नाही तर तुम्हाला काय भेटतील ते? निधी, विकास आता सगळा बाजूला राहिला. त्यामुळे एका शब्दात जसं गोविंद शेट्टी सांगितलं की त्यांच्या पातळीवर काही 4-6 महिन्यापूर्वी चुका झाल्या, तशी चूक या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या हातून कळत न कळत घडली गेली आणि त्याचाच या ठिकाणी आंबेगावच्या वतीनं या ठिकाणी नामदार साहेबांची तर आम्हाला विष्णू काका बरोबर ना सक्त हे आहे, तर तुम्ही जर लोकांना अगदी माझा निरोप द्या तर माझ्यापेक्षा एक मत तरी जास्त या ठिकाणी आंबेगावातून पडलं पाहिजे. खासदार आढळरावांना आणि जवळपास सगळं वातावरण या ठिकाणी या तालुक्यामध्ये तसं आहे. आणि या पुढच्या याच्यामध्ये पुढचे जरी आपला मतदानाने या साही मतदारसंघामध्ये आंबेगाव सगळ्यात जरी लहान असला तरी त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान मताधिक्य त्या ठिकाणी आंबेगाव तालुका देईल, एवढंच या ठिकाणी खात्रीपूर्वक आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.